रेशमाच्या रेघ्यानी, लाल काळ्या धाग्यानी, कर्नाटकी कशिदा मी काढीला, हात नका लावू माझ्या साडीला. हे गाणं मराठा तितका मिळवावा या चित्रपटासाठी लताबाईंच्या संगीत दिग्दर्शनाखाली शांताबाई शेळके यांनी लिहिली होती. या गीतासाठी एक कानडी चाल लताबाईंनी शांताबाई शेळके यांना दिली होती. कर्नाटकी कशिदा हा कर्नाटकाचा पारंपरिक हस्तकला प्रकार आहे, ज्यात कापडावर फूल, पक्षी आणि पौराणिक कथा सुशोभित केल्या जातात. यासाठी रेशीम किंवा कापसाचे धागे, मऊ कपडे, फुल स्टिच, चेन स्टिच वापरल्या जातात. ही कला आपल्या सांस्कृतिक आणि ऐतिहासिक वारशाचे प्रकार आहे. तुम्हाला जर हे व्हिडिओ आवडलं तर मला लाईक आणि कॉमेंटमध्ये कळवा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करून माझ्या अकाउंटला फॉलो करून मला सपोर्ट करा. धन्यवाद.